समाजामध्ये सर्वच काही श्रीमंत नाहीये. जर तुम्ही मराठवाड्यात येऊन बघितला, विशेषतः बीड असेल, लातूर असेल, परभणी असेल, त्यामध्ये की मराठ्याची दैनंदिन अवस्था आहे की 90% मार्क घेऊन ऍडमिशन मिळत नाही.
याच्या आधी सुद्धा भरपूर उपोषण केलेले त्यांनी, 30-30 दिवस बगर अन्न पाण्याचं राहिलेले इथं. पण आता लास्ट त्यांचं हे दादा म्हणल्यानुसार लास्ट उपोषण आहे त्यांचं.
आज मराठ्यांना आव्हान होतं, पाय ठेवून देणार नाही सदावर्ते बोलला होता. आज मुंबईत आलो, त्याच्या अंगावर झोपलो.
नमस्कार, मी संतोष साबळे. आपण पाहत आहात LetsUpp. मी आता मुंबईच्या CST वर आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवर आहे आणि इथं काही मराठा बांधव आहे, तर ते जेवताना दिसत आहे आणि त्यांनी घरी येऊन ठेचा, भाकरी आणि शेंगा पण आणलेल्या आहे. तर असे मराठा बांधव आहे. तर दादा कुठून आले आपण, काय सांगा?
आम्ही बीड जिल्ह्याहून आलेलो आहे, केज तालुका, आडसगाव आहे माझं.
हा हा कधी आले इथे, कधी आले?
हा, आज पाचवा दिवस आहे माझा इथं.
अच्छा अच्छा.
हो, दादा यायच्या आधी आम्ही इथं होतात. आरक्षणाच्या आम्ही मागणीसाठी, मुद्द्यासाठी इथं आलेलो आहोत.
इथं आल्यानंतर राहण्याची, जेवणाची, खावण्याची व्यवस्था कशी आहे?
आम्ही इथंच राहतो. 4 दिवस झाला इथं CST स्टेशनवर इथं झोपायलेलो आहेत आम्ही.
हा
हा, फक्त खाण्याची वगैरे सुविधा आम्हाला इथं आता 2 दिवस झालं चालू आहे, नाहीतर आम्ही इथंच जेवत होतो पहिल्यापासून.
हा बर बर.
हा.
दादा, एकंदरीत काय सांगा, तुम्ही आता इथं आले, मुंबईत आले, आरक्षणाचा लढा चालू आहे, एकंदरीत आता पाहतोय आपण मराठा बांधव येत आहे, जेवतायत, नेमकं काय काय सांगाल, काय भावना आहे?
आजच आम्ही मुंबईमध्ये आलेलो आहेत. मी पुण्यात काम करतो, पण आरक्षण आम्हाला याच्यासाठी पाहिजे की समाजामध्ये सर्वच काही श्रीमंत नाहीये. जर तुम्ही मराठवाड्यात येऊन बघितला, विशेषतः बीड असेल, लातूर असेल, परभणी असेल, त्यामध्ये की मराठ्याची दैनंदिन अवस्था आहे की 90% मार्क घेऊन ऍडमिशन मिळत नाही. स्वतः मी इंजिनिअरिंग केलेला विद्यार्थी आहे, मी IT क्षेत्रात काम करतो, तरीही आम्हाला 90% मार्क आहेत, पण आम्हाला ऍडमिशन मिळत नाही. आमचे वडील शेतात काम करतात, दिवसरात्र काम करतात, तरी लाखो रुपये फी भरावं लागतात. मग आमचं एवढंच म्हणणं आहे की जे आर्थिक ज्यांची परिस्थिती नाहीये, ऍटलिस्ट त्या लोकांना तरी आरक्षण मिळालं पाहिजे, त्या लोकांना तरी आरक्षण मिळालं पाहिजे. पण आमची परिस्थिती अशी आहे की आज आम्हाला आमचे वडील कर्ज काढून आम्हाला शिकवतात. म्हणजे स्वतः मी शिक्षण ड्युटीला लागल्यानंतर माझ्या वडिलांचं कर्ज मी फेडलेलं आहे. ही अशी परिस्थिती आमच्या मराठवाड्यातली आहे. पण काय झालेलं आहे की काहींना वाटतं की मराठा म्हणजे श्रीमंत, मराठा म्हणजे त्यांचे साखर कारखाने आहेत, 4-2 लोकांचे आहेत.
बरं, आता हे जरांगे पाटलांनी एवढा लढा उभा केला, सरकार याला प्रतिसाद देईन का असं वाटतं का?
आम्ही प्रतिसाद देऊ न देऊ, आम्ही पाटलांच्या मागे आहेत. जर आम्हाला पाटील जे म्हणतील ते पूर्व दिशा आहे आमच्यासाठी, कारण एवढाच एक नेता आहे, एक ज्याच्यावर एकही दाग नाहीये, एक रुपयाचा दाग नाही, एका त्याचा दाग नाही. पाटील जे म्हणतील, पाटील म्हणले इथून उठा, आम्ही उठले. पाटील म्हणले इथं बसा, आम्ही इथंच बसले. त्यामुळे सरकार मान्य न करतील, सर्व आम्ही पाटलांच्या वर सोडून दिलेलं आहे. पण आमचं काम आहे की पाटलांच्या मागे खंबीरपणे उभे राहणं.
अद्यापही सरकारकडून कोणत्याही हालचालींना दिसत नाही.
आता काय पाटील जे निर्णय घेतील ते, पण आमचं प्रयत्न आहे की पाटलांना 100% साथ देणे.
आज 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 जरांगे पाटलाच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
आणि आता उद्या तिसरा दिवस राहील. अन्न त्यांनी घेतलेलं नाही. नेमकं आता ते त्यांची आता दिवसेंदिवस तब्येत खराब होईल.
आमच्या एवढीच आहे की आमच्या मराठ्यांचा देव लवकर उपोषण सुटो आणि सरकार त्यांच्या लवकरात लवकर मागण्या मान्य हो, एवढं.
सध्या त्यांची तब्येत बी साथ देत नाहीये. याच्या आधी सुद्धा भरपूर उपोषण केलेले त्यांनी, 30-30 दिवस बगर अन्न पाण्याचं राहिलेले इथं. पण आता लास्ट त्यांचं हे दादा म्हणल्यानुसार लास्ट उपोषण आहे त्यांचं. हे मागण्या मान्य कराव्या एवढीच विनंती सरकारला, लवकरात मान्य व्हावं.
एकंदरीत काय भावना आहे? जरांगे पाटील आंदोलन करताय, कोणीही प्रतिसाद देत नाही, नेमकं काय वाटतं एक मराठा म्हणून काय वाटतं?
आरक्षण दिलं पाहिजे आम्हाला, आरक्षण भेटलं पाहिजे.
हा?
आम्ही मराठा म्हणून तुम्हाला एकच सांगतो, चटणी भाकरी खाणार पण मुंबईतून बाहेर नाही जाणार. जरांगे पाटलाला घेऊन जाणार, आरक्षण घेऊन जाणार.
आरक्षण आमच्या हक्काचं आहे, नाही कुणाच्या बापाचा. आमचा अधिकार आहे, ते आम्ही घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. बस एकच निर्धार आहे. कुठून आले दादा तुम्ही?
आम्ही पंढरपूरवरून आलोय.
काय आरक्षण घ्यायचंच?
हा, आरक्षण घेणारच, घ्यायचं ना घेणारच. आरक्षण घेतल्याशिवाय एकही महाराष्ट्रामधून जो मराठा इथं आलाय, शिवाजी टर्मिनस आहे या स्टेशनला, एकही मराठा माघारी जाऊ शकत नाही आरक्षण घेतल्याशिवाय. हे अगदी सरकारला ठणकावून सांगायचं.
जोपर्यंत सरकार आरक्षण देत नाही पक्का निर्धार आहे.
हा पक्का निर्धार आहे. दादाला घेऊन जाणार आणि आरक्षण घेऊन जाणार.
सरकार कोणती दखल घेत नाही अजून?
सरकारनं नाही घेऊ द्या ना, पण आम्ही बसून राहतो ना. मग हे मुंबई जाम करणारच. आज मराठ्यांना आव्हान होतं, पाय ठेवून देणार नाही, सदावर्ते बोलला होता. आज मुंबईत आलो, त्याच्या अंगावर झोपलो. फक्त सरकारनं एकच आमचा घात केला. ज्यावेळेस 29 ऑगस्टला आलो होतो काल आम्ही, आम्हाला बारके हॉटेल असतात ना, वडापाव भेटला नाही, भजेपाव भेटले नाही, पाणी प्याय भेटले नाही, नगरपालिकेचे बाथरूम बंद केले. हे आमची एक मोठी तळमळ आहे आम्हाला, त्यांनी आम्हाला त्रास दिला तेवढ्या बाबतीत. असं म्हणायला वाटेल की इंग्रजापेक्षाही यांनी आम्हाला त्रास दिला बाबा.
एकंदरीत बरेच मराठा बांधव सांगताय की पाणी भेटत नाही, मुंबईचे टॉयलेट बाथरूम बंद आहे, काय सांगाल?
हा, एक गोष्ट खरी आहे, पाणी बंद शासनाने केलेलं आहे, बाथरूम बंद केलेलं आहे, तरी लोकांच्या अडचण भरपूर शासनाच्या असले शासना धोरणे चुकीचं आहे. कारण मराठा समाज हा त्यांच्या हक्काच्या लढाईसाठी आलेला आहे, काही तर पुन्हा युद्ध करण्यासाठी का मारामारी करण्यासाठी आलेला नाही. मुलाबाळांच्या भविष्यासाठी आलेला हक्कासाठी आलेला आहे. शासन जरी असेल तर कुणी इथून हलणार नाही. जो पाटील साहेब सांगतील ते पाटील साहेबांच्या मागे पूर्ण समाज आहे.
तर आपण पाहू शकतो, मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवर आहे. जिकडे पहा तिकडे मराठे दिसतात. इकडे बघा, जिकडे बघितलं तिकडे मराठे दिसतात. आणि हे मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे आणि अजून प्रचंड गर्दी झालेली आहे. आपण पाहू शकतो आपण जरांगे पाटलांचं आंदोलन फॉलो करतोय LetsUpp मराठीवर आणि LetsUpp Marathi बघत राहा. मी संतोष साबळे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळा जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.